2007-8 या वर्षापासून शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीवसाठी डिलिमिटेशनमध्ये आला आणि त्यानंतर सातत्याने प्रेमानंदजींच्या मार्फत आपण ह्या सगळ्या लोकसभेच्या प्रक्रियेत राहिलो. 2009मध्ये प्रेमानंदजींना पक्षाने उमेदवार नाकारली आणि आपण बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून उभे राहिलो. ती बंडखोरी काही पक्षाच्या विरोधातली नव्हती, ती ह्यासाठी होती की इकडच्या काँग्रेसच्या एखाद्या कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी द्यावी आणि त्यामार्फत इथून काँग्रेसचा एक चांगला खासदार निवडून जावा, ही त्याच्या मागची भूमिका होती. त्याच्यामध्ये यश आलं नाही आणि बाबूजींनी पुन्हा पक्षामध्ये येऊन काम सुरू केलं. त्यांच्या त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी अगदी जवळून एक कार्यकर्ती म्हणून, त्यांची मुलगी म्हणून त्यांच्यासोबत होते. स्वतः मी वैयक्तिक 2008 पासून पक्षामध्ये काम करत आहे, युवक काँग्रेसमध्ये काम करत आहे. 2014ची निवडणूक जर आपण बघितली तर पुन्हा पक्षाने एका प्रकारे अन्यायच केला आणि आलेली उमेदवारी पुन्हा शिवसेनेचे खासदार काँग्रेसमध्ये येऊन त्यांनी ती उमेदवारी त्यांना दिली. तिथेही पक्षाला अपयशच आलं आणि पुन्हा सेनेचे खासदार अगदी 17 दिवसात निवडून गेले. आता लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा एक लक्षात येतं की ते खासदार त्यांनी काही कामही केलेलं नाही आणि ते इथे फिरकलेही नाही आहेत मतदारसंघामध्ये. त्या पार्श्वभूमीमध्ये मी एक युवक कार्यकर्ती म्हणून, पक्षनिष्ठ कार्यकर्ती म्हणून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागत होते. काही कारणास्तव काँग्रेस पक्षाने ती उमेदवारी आज एका वेगळ्या उमेदवाराला देऊ केली आहे. ही बैठक घेण्यामागचं नियोजन तेच होतं की एवढ्या वर्ष जे कार्यकर्ते, जो पक्ष माझ्या मागे अगदी ताकदीने उभा आहे, त्यांचं या सगळ्यांवरचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी खरं ती ही बैठक मी एक छोटीशी बैठक घरीच आम्ही बोलवली होती. साधारण कल बराच वेगवेगळा आहे लोकांचा. काहींचं म्हणणं आहे की सरळ पक्ष सोडून दुसरी भूमिका घ्या, जसं शिवसेनेने 2014मध्ये बाबूजींना तिकीट द्यायचं ऑफर केलं होतं तसं तुम्ही घ्या. काहींचं म्हणणं आहे की थोडं संयमाने घ्या, पक्षामध्ये राहूनच तुम्ही जे चांगलं काम करताय ते करत राहा आणि पुढे जा. सगळ्यांचेच विचार मी ऐकून घेतले. एक विशेष बाब म्हणजे फक्त पक्षाचे नाही तर चळवळीत काम करणारे, सामाजिक आंबेडकरी चळवळीत काम करणारे अनेक बांधव या बैठकीला आज उपस्थित होते आणि एकूणच बौद्ध समाजावर हा जो अन्याय गेले 3 पंचवार्षिक पक्ष करत आहे त्याच्याबद्दल पण एक तीव्र भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. त्यामध्ये असं आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एक डिसायसिव्ह पॉप्युलेशन हे बौद्ध समाजाचं आहे, पण त्या समाजाला उमेदवारी न देता आपण दरवेळेस एका विशिष्ट समाजाला उमेदवारी देत आहोत आणि त्याचा फटका हा 2014च्या इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्षाला इथे बसला आहे. मी एक काँग्रेसी कार्यकर्ती म्हणून आजही पक्षाला इथे विनम्र म्हणजे रिक्वेस्ट करत आहे, निवेदन करत आहे की आताही आपण जो उमेदवार दिला आहे, आदरणीय कांबळे साहेब असतील, त्यांची खरंच उमेदवारी करायची इच्छा आहे का, त्यांची तेवढी फिरण्याची इच्छा आहे का, त्यांचं तेवढी बांधणी आहे का, हा पक्षाने विचार करावा. आणि अजूनही जर तो विचार करून पक्षाने हे तिकीट बदलायचा जर निर्णय घेतला तर आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याचा विचार हवा, यासाठी खरं तर आज ही इथे या मीटिंगचं नियोजन केलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर मी पक्ष सोडणार का, मी अपक्ष उभं राहणार का, किंवा मी दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून उमेदवारी करणार का, हाही विषय इथे चर्चेला आला. पण सध्या तरी माझी तशी काहीच मनस्थिती नाही. ज्या पक्षासाठी मी गेली 10 वर्ष राबते, घर सोडून काम केलं आणि ज्या पक्षासाठी माझ्या कुटुंबाने एवढ्या वर्षानुवर्ष काम केलं त्या पक्षानेच मला न्याय द्यायला पाहिजे. आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ह्याच्यावर पक्षाने पुनर्विचार करायला हवा, ह्याच्यासाठी ही बैठक आज इथे आम्ही आयोजित केली होती.
सेनेकडूनही आपल्याला विचारणा झाली.
उमेदवारी कांबळे साहेबांची जाहीर झाल्यानंतर एक दोन पक्षांनी आपल्याला संपर्कही केलेला होता. त्याच्यामध्ये बहुजन समाज पक्षाचाही एक समाविष्ट आहे की त्यांनी विचारणा केली होती. शिवसेनेची ऑलरेडी त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, पण काही दिवसांपूर्वी त्यांचाही संपर्क झाला होता आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडून, काही प्रमुख कार्यकर्त्यांकडून विचारणा झाली होती की तुम्ही शिवसेनेमध्ये येऊन काम करायला तुमची इच्छा आहे का, पण त्याला त्यावेळेस आपण नकार दिलेला होता. खरं तर पक्षनिष्ठा हा रुपवते कुटुंबियांचा एक मोठा ट्रेडमार्क आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण पक्षाने जर हा निर्णय बदलला नाही तर मी पुढे काय निर्णय घेईल यावर पण मी थोडासा आणखी विचार करू इच्छिते. त्या अनुषंगाने एक महत्त्वाची बैठक 24 तारखेला पण सगळ्या समाजाने मिळून एक श्रीरामपूरला लावली आहे. त्याच्यामध्ये पण त्यांचं काहीतरी एक वेगळं काहीतरी डिसिजन होण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आधी पक्षाकडे पुन्हा रेटा लावून की तुम्ही हे बदलायचा प्रयत्न करा आणि जर ते झालं नाही तर पुढचा काही निर्णय घ्यायला मी विचार करेल त्यावर. अजून. आदरणीय पिचड साहेब आणि वैभव दादा ह्या दोघांशी मी वारंवार भेटून ह्या उमेदवारीबद्दल बोललेले आहे. त्यांच्या बोलण्यातून मला तरी तसं कधी जाणवलेलं नाही. कार्यकर्त्यांची ती भावना असू शकते, पण माझी वैयक्तिक तशी भावना नाही, कारण रुपवते कुटुंबीय आणि पिचड कुटुंबीय हे फार जुनं नातं आहे. त्यामुळे मला वाटत नाही त्यांचा त्याला काही हरकत असेल. पण त्यांनाही मी भेटून हे सांगणार आहे की तुम्ही पण काँग्रेस पक्षाकडे ह्या प्रयत्न करा की जर ही उमेदवारी बदलता आली तर, कारण तसं म्हटलं तर आदरणीय कांबळे साहेबांचा त्यांच्या श्रीरामपूरच्या बाहेर काही लोकसंपर्कही नाही आणि श्रीरामपुरातच त्यांना बराच विरोध आहे. त्यामुळे एखादी चांगली सीट घालवण्यासाठी आपण त्यांना तिकीट देऊन ते करणं हे काही मला योग्य वाटत नाही. त्यामुळे मी पक्षाकडे तो आग्रह सोडणार नाही. जोपर्यंत त्यांचा AB form येत नाही तोपर्यंत मी पक्षाकडे तो आग्रह सोडणार नाही.
हं, हं, हं.
सगळं सुरू झालं आणि त्यांची वैयक्तिक तशी इच्छा नव्हती. आता एवढ्या दिवसात त्यांची इच्छा बदलली असेल त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. प्रत्येकाची जशी माझी इच्छा आहे तशी त्यांची असू शकते, पण तरीही मला असं वाटतं की अन्याय झाला ह्या याच्यावर पक्षाने जर फेर विचार केला तर बरं होईल.
हो, हो. हं, हं, हं. ओके.